नमस्कार, आज करणार आहे पालक पराठा बटाट्याचे सारण भरलेला, अगदी टेस्टी. त्यासाठी पालक निवडून स्वच्छ धुतलाय, लसूण, आलं, मिरची आणि 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. पालक बारीक करून घेऊया. पालक, लसूण, मिरची बारीक केलेल्या पालकामध्ये पाणी न घालता बारीक केलेला आहे. त्यामध्ये घालू गव्हाचं पीठ अंदाजे. पालक साधारण 1 वाटी आहे, त्यामध्ये घातले मीठ. त्यानंतर गव्हाचे पीठ घालून मळून घेऊया. त्यामध्ये घालू 1 चमचा तेल किंवा तूप, मळून घेऊ. तेल घातल्यामुळे पराठा खुसखुशीत होईल. चपातीच्या कणकेप्रमाणे थोडी घट्ट कणिक भिजवायची आहे, थोडी पातळ वाटते, त्यामध्ये पीठ घालून मळून घेऊ. मळलेल्या कणकेला थोडंसं तेल लावून ठेवू, म्हणजे वरून सुकणार नाही. 5 ते 7 मिनिटे अशीच ठेवू. जास्त वेळ ठेवली तर कलर बदलेल. बटाटे बारीक करून घेऊ. त्यामध्ये टाकू चवीपुरते मीठ, हळद, लाल तिखट, चाट मसाला, जिरेपूड अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा. मिश्रण पूर्ण मिक्स करून घेऊ. त्याचा छान गोळा झाला पाहिजे, नाही झाला तर हरभऱ्याच्या डाळीचं पीठ 1 चमचा घाला. भिजलेली कणिक घेऊ, ती पुन्हा मळून घेऊ.
पराठा जेवढा करायचा आहे तेवढी कणिक घेऊन पुरणपोळी जसं करतो त्याप्रमाणे त्याची वाटी करून घेऊ. हाताने किंवा हाताने येत नसेल तर लाटून गोल पुरी करून घ्या. पुरणपोळी भरतो तसं बटाट्याचं सारण त्यामध्ये भरून घेऊ. पराठा अगदी चवीला छान लागतो, तुम्हीही एकदा करून बघा. पराठा हलक्या हाताने लाटून घेऊ. तवा तापायला ठेवलाय. तापलेल्या तव्यावर पराठा टाकून घेऊ. दुसरा पराठा लाटून घेऊ. पराठा पलटून घेऊ. त्यावर तूप किंवा तेल तुम्हाला जे आवडेल ते लावा. छान लालसर भाजून घेऊ. सगळ्यांना तसेच मुलांना जास्त प्रमाणात आवडेल. पालकही खाल्ला जाईल. तुम्ही नक्की ट्राय करा पालक बटाटा पराठा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सबस्क्राईब करा.